सो नमस्कार, मी Vivek Kadam, लेखक, आणि हे आमचे
नमस्कार, मी ankur wadhave. आत्ताच आम्ही अ, सरगम नावाची फिल्म पाहिली. खूपच सुंदर आहे. विशेष म्हणजे त्याची सिनेमॅटोग्राफी सुंदर आहे, डिरेक्शन सुंदर आहे आणि स्टोरी पण खूपच छान. म्हणजे ही रेग्युलर कमर्शियल फिल्मच्या एकदम वेगळी फिल्म आहे, पण खूप सुंदर त्याची प्रेम कहाणी आहे. नक्की आवर्जून तुम्ही तुमच्या मित्रांसह, परिवारांसह, मित्रांच्या परिवारासह, तुमच्या फॅमिलीच्या फॅमिलीसोबत सगळ्यांनी मिळून ही फिल्म नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि फिल्मच्या सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटला, म्हणजे डिरेक्शन टीम पासून, स्पॉट बॉय पासून अभिनेत्यापर्यंत सगळ्या टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुला कशी वाटली फिल्म?
सर्वात महत्वाचं या चित्रपटाबद्दल मला एक बोल्ड मूव्ह ही वाटली की यात एक जो सायकोलॉजिकल सब्जेक्ट आहे या चित्रपटाचा, ज्याच्यावर बोलणं होतंय आणि तो विषय आता खूप गंभीर होतोय, हे खूप सुंदररित्या सांगते ही फिल्म. यात निसर्ग आहे सर्वात महत्वाचं, म्युझिक आहे जे तुम्हाला खूप छान, हा खूप खूप सुंदर वेळ अ, जागेवर नेते.
अप्रतिम म्युझिक,
माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना म्हणायचं आहे की प्लीज एकदा जाऊन बघा. अ, एका मानसिक विषयावर खूप छान काम झालंय,
एका मानसिक विषयावर प्रेमकथा महत्वाचं.
प्रेमकथा. आणि सर्वात महत्वाचं, कर्नाडांना फील करा. कर्नाड तुम्हाला दिसतील, त्यांना तुम्ही परत बघाल. ते रिलीव्ह आहेत, रिलाईव्ह आहे तिकडे आणि अम, आम्ही त्यांना अनुभवलं आता, तुम्ही तसंच कर्नाडांना अनुभवा. अ, ऋत्विकला शुभेच्छा, सगळ्या टीमला शुभेच्छा, दिग्दर्शकाला शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.